नाशिकमध्ये सामाजिक आणि सांस्कृतिक समरसतेवर आधारित एका राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. शिक्षण मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय हिंदी संचालनालयाचे संचालक डॉक्टर सुनील कुलकर्णी आणि पद्मश्री श्री भिकुजी उर्फ दादा इदाते यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. महाराष्ट्रापासून पंजाबपर्यंत संत साहित्यात विविध समाजातील संतांनी मोलाची कामगिरी केली आहे, असं डॉक्टर सुनील कुलकर्णी यावेळी म्हणाले. साहित्याच्या माध्यमातून सामाजिक समरसता कशी प्राप्त होऊ शकेल, यावर या परिसंवादात चर्चा केली जाणार आहे. हिंदी संचालनालय आणि सेंट्रल हिंदू मिलिटरी एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं या परिषदेचं आयोजन करण्यात आलं. या तीन दिवसीय परिषदेत सांस्कृतिक समरसतेच्या विविध पैलूंवर विविध मान्यवर विचार व्यक्त करणार आहेत. पुणे जिल्ह्यात मानव आणि